मित्रांनो, कोथिंबीरीचे जर्मिनेशन झाल्यानंतर साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये कोथिंबीर ही पिवळी पडायला सुरुवात होत असते. खास करून मित्रांनो, उन्हाळ्याचा जर आपण विचार केला, उन्हाळ्यात जर कोथिंबीरीची लागवड केलेली असली तर उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणावर पिवळे पडण्याची समस्या येत असते. यामध्ये मित्रांनो, सुरुवातीची जी पानं असतात ती पानं पूर्णपणे पिवळी होत असतात. त्याचबरोबर त्याची जी वाढ आहे ती योग्य वाढ होत नाही, वाढ खुंटत असते. जर मित्रांनो यावर जर योग्य प्रकारे आपण जर नियोजन नाही घेतलं तर यामध्ये पूर्णपणे कोथिंबीर पीक खराब होण्याची देखील शक्यता असते. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीर पिवळी होण्याचे मुख्य कारण काय असते तर त्यामध्ये मित्रांनो आपण जर योग्य वेळेवर पाणी देत नसू, जर पाणी वेळेवर जर नाही दिलं कोथिंबीर पिकामध्ये तरी देखील कोथिंबीर ही पिवळी पडण्याची शक्यता असते. त्याचबरोबर मित्रांनो, उन्हाळ्यात पाण्याचे प्रमाण जरी जास्त झाले म्हणजेच प्रमाणापेक्षा जास्त जर आपण पाणी जर कोथिंबीर पिकाला जर द्यायला सुरुवात केली तर अशा परिस्थितीमध्ये देखील कोथिंबीर ही पूर्णपणे पिवळी होत असते. त्यामधलं मित्रांनो पुन्हा एकदा एक महत्त्वाचं कारण म्हणजे असं की जर रेनपाईपवर जर कोथिंबीरीची लागवड केली असेल आणि तिला जर उन्हाळ्यामध्ये भर उन्हामध्ये जर पाणी आपण दिलं तरी देखील कोथिंबीर ही पिवळी पडत असते. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस आपण भर उन्हामध्ये ज्यावेळेस जमीन तापलेली असते, टेम्परेचर जास्त असतं, अशा वेळेस जर आपण पाणी देत असू तर पाणी दिल्यानंतर साचलेलं जे पाणी असतं त्या पाण्यामुळे पानं ही पिवळी पडत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, बुरशीजन्य रोगांचा जरी प्रादुर्भाव झाला असेल तरी देखील कोथिंबीर पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर पिवळेपणा आपल्याला दिसून येत असतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोथिंबीर पिकामध्ये कोणकोणते बुरशीनाशक वापरावे, त्याचबरोबर पिवळेपणा घालवण्यासाठी कोणकोणत्या टॉनिकचा आपण वापर करू शकतो, त्याचबरोबर मित्रांनो पूर्णपणे कोथिंबीर हिरवीगार होण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचं नियोजन केलं पाहिजे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, कोथिंबीर लागवड झाल्यानंतर प्रायमरी स्टेजला म्हणजे सुरुवातीला जर तुमची कोथिंबीर जर पिवळी पडत असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रति 15 लिटर पाट पंपसाठी साप या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, प्रति 15 लिटर पंपसाठी 30 ग्रॅम तुम्ही साप बुरशीनाशकाचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला अरेवाचा वापर करायचा आहे. अरेवाचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पंपसाठी 10 ग्रॅमपर्यंत वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यामध्ये टॉनिकचा जर विचार केला तर टॉनिकमध्ये 25 ml प्रति 15 लिटर पंपसाठी होशे या टॉनिकचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, याचा वापर केल्यानंतर प्रायमरी स्टेजला म्हणजे सुरुवातीच्या स्टेजला जर कोथिंबीर पिवळी पडत असेल तर यावर रामबाण उपाय म्हणून जबरदस्त काम करेल. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीर वाढीच्या काळामध्ये जर तुम्हाला स्प्रे घ्यायचा असेल, कोथिंबीर वाढीच्या अवस्थेत असेल तेव्हा जर पूर्णपणे पिवळी होत असेल तर अशा वेळेस तुम्हाला अँट्रोकॉल फंगिसाईड असेल, त्याचबरोबर कॉन्फिडॉर आणि बायोझाईम याचा तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे करत असताना अँट्रोकॉलचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पंपसाठी 25 ते 30 ग्रॅमपर्यंत तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कॉन्फिडॉरचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पंपसाठी 10 ml वापर करायचा आहे. बायोझाईमचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पंपसाठी 50 ml बायोझाईम या टॉनिकचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याला पर्यायी औषध म्हणून तुम्ही दुसरा स्प्रे देखील घेऊ शकता. त्याच्यामध्ये मित्रांनो, तुम्ही इंडोफिल कंपनीचं जे अवतार बुरशीनाशक आहे त्या अवतार बुरशीनाशकाचा तुम्हाला प्रति 15 लिटर पंप पाट पंपसाठी 25 ग्रॅम या अवतार बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यासोबत तुम्ही अलिका 12 ml, त्याचबरोबर होशी या टॉनिकचा वापर प्रति 15 लिटर पंपसाठी 40 mlपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकतात. मित्रांनो, ही जी 3 स्प्रे सांगितले आहेत यापैकी कुठल्याही एका स्प्रेचा वापर तुम्ही आपल्या कोथिंबीर पिकामध्ये पिवळेपणासाठी करू शकतात. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही स्प्रे करणार, स्प्रे करत असताना पूर्णपणे सायंकाळी स्प्रे करायचा आहे. सायंकाळी 6 वाजेनंतर तुम्ही स्प्रे उन्हाळ्यामध्ये घेऊ शकतात. जर मित्रांनो तुम्हाला सकाळी स्प्रे घ्यायचा असेल तर सकाळी साधारणतः पहाटे 5 वाजेपासून तर सकाळी 6, 6:30 वाजेपर्यंत तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकतात. मित्रांनो, दिवसा स्प्रे करण्यापेक्षा रात्री स्प्रे केला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, योग्य वाढ, त्याचबरोबर व्यवस्थित हिरवेपणा येण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये बायोझाईम झालं, त्याचबरोबर होशी झालं, 19 19 19 झालं, त्याचबरोबर मित्रांनो सीवीड एक्स्ट्रा, त्याचबरोबर इसाबेन यासारख्या जे टॉनिक आहेत यांचा देखील तुम्ही आपल्या कोथिंबीर पिकामध्ये करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.